न्यू अरिहंत गॅस एजन्सी, आपला विश्वास हेच आमचे जीवन. वालूर येथील बुलढाणा बँकेचे व्यवस्थापक सुरेशजी काबरा यांना वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पत्रकार Ram Sonawane, सेलू. भारताचा शहात्तरावा प्रजासत्ताक दिनानिमित्त मुख्य शासकीय ध्वजारोहणाचा कार्यक्रम सव्वीस जानेवारी रोजी सकाळी नऊ पंधरा वाजता परभणी येथील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी स्टेडियम येथे होणार आहे. राज्याच्या ऊर्जा तथा पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर साकोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण होणार आहे. कार्यक्रम सुरू होण्यापूर्वी दहा मिनिटे अगोदर कार्यक्रमस्थळी राष्ट्रीय पोशाखात उपस्थित राहावे, असे आवाहन परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले आहे. बालाजी न्यूजपेपर एजन्सी, सर्व प्रकारच्या अंक दैनिक घरपोच मिळण्यासाठी प्रत्यक्ष भेटा.